अंबरनाथ आय टी आय समोर शनिवारी रात्री भीषण अपघात झालाय स्पीड ब्रेकर वर दुचाकी जोरात आदळल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय मृत तरुणांची नावे पवन हमकारे आणि प्रणव बोरकले अशी आहेत मृत दोनही तरुण हे मुरलीधर नगरचे रहिवासी आहेत अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली जखमींना रुग्णालयात पाठवले आणि रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहन बाजूला केले पोलिसांकडून या अपघाताची नोंद करण्यात आली आहे अंबरनाथ आणि रिलायन्स पेट्रोल पंपाच्या दरम्यान असलेला स्पीड ब्रेकर नीट दिसत नसल्यामुळे हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे अपघातानंतर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी केली होती आय टी आय समोरील स्पीड ब्रेकर वर वारंवार अपघात होत असल्याचा तक्रारी स्थानिकांनी केल्या आहेत त्या स्पीड ब्रेकर साठी वेगळ्या पर्यायचा विचार करण्यात यावा असा सूचनाही अनेकदा करण्यात आल्या आहेत पण अद्याप कोणत्याही उपयोजना करण्यात आलेल्या नाही स्पीड ब्रेकर मुळे दोन तरुणांचा नाहक बळी गेल्याने स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे दरम्यान संबंध ठेकेदारवर कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते ऍक्च्युली असे अंबरनाथ आयटीआय जो रोड आहे तिथं स्पीड ब्रेकर इलिगल स्पीड ब्रेकर बांधलेत ना त्यांच्यावरती काय नोटिफिकेशन नाही का इथं स्पीड ब्रेकर आहेत काहीच नाही का, का त्यांच्यावरती वाईट आहेत काहीच नाहीये आणि तिथं स्पॉट लाईटी पण नाहीये तेवढ्या स्पॉट मध्ये पाऊन तास झाला गाडी अम्बुलन्स येते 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 एकही अँब्युलन्स आली नाही पोराचा जीव चालू होता अर्धा तास आधी जर आणला असता डॉक्टर बोलतो अर्धा तास आधी आणला असताना पोराचा जीव वाचला असता माझ्या स्वतःच्या गाडीत नेत होता तरी पण मला गाडीला हात लावून दिला बॉडीला पोलीस प्रशासन तिथं होते ना त्या लोकांनी मला हात नाही लावून दिला मी पण्या म्हणूनच बोलतो त्याला एकाने पण हात नाही लावून दिले एकाने पण अर्धा तास फक्त पाहिजे होता अर्धा तास आधी जर आणला बॉडी जीव वाचला असता पोरांचा त्यांना काय करायचं होतं त्यांचा त्यांना काहीतरी रिपोर्ट पण व्हायचे होते बाबा पहिले काय रिपोर्ट बनवतात अरे परतात जीव वाचवायचा सोडले तर सगळे रिपोर्ट बनतात इलिगल ते स्पीड ब्रेकर टाकले कशासाठी टाकलेत अरे त्यावर ते स्पीड ब्रेकर टाकले तर तिथं स्पॉट लाईटी लावा काहीतरी नोटिफिकेशन लावा का वाईट पट्ट्या मारा काहीच नाहीये आज तिथं ज्या दिवशीपासून स्पीड ब्रेकर टाकले त्या दिवसापासून एवढ्या गाड्या उडतायत तिथे एकाचही लक्ष नाहीये पण तास झाला का अँब्युलन्स येत नाहीये इथनं जी बॉडी उल्हासनगरवर जी अँब्युलन्स आली ती तिकडे आली पण अंबरनाथची एकही अँब्युलन्स तिथं आली नाही त्यांना हात लावणार नाही जोपर्यंत ఆ మన నేట బా హ స్పీడ్ బ్రేకర టాకలే